नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे kolhapurमध्येच आहे. आपण यश हॉटेलला आलेलो आहे आणि कामेरीचा सुप्रसिद्ध अख्खा मसूर या ठिकाणी मिळणार आहे. नवीनच चालू झाले, एकदम स्वस्त आणि मस्त जेवण या ठिकाणी मिळतंय. पत्ता व्यवस्थित समजून घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, अर्धाकृती पुतळा या ठिकाणी आहे. निवृत्ती चौक इकडून बिनखांबीकडे जाणाऱ्या रोडवरच तुम्हाला हे हॉटेल बघायला मिळेल, यश हॉटेल. आणि खरंच यांची सुरुवात खूप चांगली झाली आहे. यांचं पहिल्यांदा पेठ नाक्याला हॉटेल होतं, पण आता कोल्हापूरकरांसाठी त्यांनी स्पेशली या ठिकाणी हॉटेल चालू केलं आहे. सगळी माहिती घेऊया, चला आज जाऊया आपण. जवळजवळ एक तासभर आपण त्याला गरम केलेलं आहे. ओरिजिनल अख्खा मसूर कसा असतोय आज आपण बघायला मिळणार आहे. गरम पातेलं झाल्यावर आता त्यामध्ये तेल घातलं जातंय अगदी भरपूर.
इकडचं
ठीक आहे, जिरं टाकायचं.
जिरं
तुम्ही कुठून वडिलांकडनं शिकला तुमच्या?
वडिलांकडून शिकलो.
वडील आता पूर्वी त्यांच्याबरोबर काम करायचे, अरुण पाटील यांच्याबरोबर, पण त्यांनी तुम्हाला शिकवलं.
हम्म, त्यांच्याबरोबर होते, त्यांनी शिकवलं आम्हाला.
तुम्ही प्रॉपर कामेरीचेच.
मी प्रॉपर कामेरीच.
जोपर्यंत पाणी सुटत नाही, शिजत नाही, तोपर्यंत ह्याला गरम करत राहायचं.
ते आपण अडीच किलो करतोय.
अडीच किलो हे रोज संपतं तुमचं एवढं.
हो हो, संपतं एवढं. फक्त मसूरमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी.
बरं, आता कांद्याची ग्रेव्ही तयार केली जाते. पाणी न टाकता सुद्धा भरपूर पाणी सुटले त्याला, है ना?
हो, नाही पाणी अजिबात नाही टाकलेलं, फक्त कांद्याचं पाणी आहे
पाणी नाही ना टाकल्यात? नाही टाकलं. बघायला किती पाणी सुटलंय. फक्त कांद्याचं पाणी आहे आणि हे पूर्ण आता व्यवस्थित असं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तेल आणि कांदा आणि जिरं टाकलेलं आहे. आता हळद टाकली जाते,
कलरसाठी.
थोडा रंग येतो ह्याला. मिरची पावडर आता टाकली जाते. मग मसूर पण एवढाच टाकायचा का ह्याच्याबरोबर?
याच्यात डबल म्हणजे नाही, हे डबल झालं, कांदा डबल झाला आपला, ह्याच्याने मग मसूर येतो,
डबल मसूर टाकायचा. हे डबल झालं. हां, निम्मा मसूर टाका, म्हणजे कांदा जास्त असतो ह्याच्या भातात.
कांदा जास्त येतो.
यामध्ये काळा मसूर आता टाकला जातोय.
मसूर झाल्यानंतर लगेच पाणी.
आता हे पूर्ण शिजवून घ्यायचं.
ते आता पूर्ण एक तास लागतो शिजायला तयार.
शिजलं की मग तयार. आता मीठ टाकलं जातंय चवीनुसार.
ओके, आता हे अशा पद्धतीनं जवळजवळ एक तासभर आपण त्याला गरम केलेलं आहे, उकळून घेतलेला आहे. त्यामुळं आता हे अख्खा मसूर आता रेडी आहे. स्पेशल कामेरीचा अख्खा मसूर बघू शकता तुम्ही.
हा आता मिरची, कांदा, जिरं हा मसूर आता फ्राय होतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता आपला फक्त मसूर तयार झालेला आहे, त्याला तडका हा मारायचा चालू आहे.
ओके, एकत्रच देता तुम्ही तडका सगळा.
हो, पूर्ण एकत्र तडका चालू होतो.
कांदा आणि जिरं हे सगळ्याला एकदमच फोडणी लावताय.
एकदम एकदम करायला
ओके, म्हणजे परत परत का छोटं छोटं करत बसायचं नाही, एकदम केलं तरी परवड.
करत बसायला लागेल आणि वन टाइम एवढंच करायला लागतं, याच्यापेक्षा हे होत नाही, कमी म्हणजे टेस्ट येत नाही.
लहान कमी करता येत नाही, टेस्ट येत नाही असं म्हणणं आहे.
तोपर्यंत करतो आपण वन टाइम शंभर किलो होतो, एका वेळी शंभर किलो.
शंभर किलो मसुरा एकावे शंभर किलो.
हा मसूर मुरला जातो त्यात, हा तडका आहे ना पूर्ण मसूरमध्ये मुरला जातो.
हां हां
हां, ते मिरची आहेत ना, मिरच्याचा तिखटपणा पूर्ण त्या तेलामध्ये उतरला पाहिजे.
करला पाहिजे.
फ्राय झालेला आहे, त्यात मिरची पावडर आली,
फ्राय झाला कांदा. हम्म, हे जरा बाजूला काढून जागा पण रेडी झाला.
रेडी झाला. फक्त त्याला एक उकळी मारायला लागते, उकळी मारली का मसूर रेडी झाला.
आली की झाला. या ठिकाणी जिरा राईस पण तयार झालेला आहे आणि पलीकडेच मोठ्या आकाराच्या रोट्या तयार होत आहेत. अगदी व्यवस्थित कडक किंवा नॉर्मल तुम्हाला पाहिजे असतील अशा तशा पद्धतीनं तुम्हाला इतर रोट्या मिळतात. लसूण स्पेशल फ्लेवर.
आपल्याला जम्बो रोटी मिळत्या. रोटी आपली पंधरा रुपयाला आहे.
ओके,
हा लसूण फ्राय आहे, लसूण फ्राय फुल आपल्याला एकशे दहा रुपयाला आहे. हा मिरची फ्राय येतो आहे, हा मिरची फ्राय एकशे दहा रुपयाला आहे. आपल्याकडे स्पेशल अख्खा मसूर आहे, हा शंभर रुपयाला आहे.
फुल आणि हा
आणि फुल हा प सत्तर रुपयाला आहे.
सत्तर रुपये,
आणि हा जिरा राईस, जिरा राईस फुल सत्तर रुपयाला आहे आपल्याकडे. हाफची क्वांटिटी आहे पन्नास रुपयाला.
पन्नास रुपये. अख्खा मसूर नेमकं सुरुवात कशी झाली होती आणि तुम्ही अरुण पाटील अण्णा यांचा फोटो सुद्धा लावलेला आहे, तर नेमकं काय त्यांची हिस्ट्री आहे आणि कशी सुरुवात झाली होती?
मसूरची सुरुवात म्हणजे करणारे पहिले महाराष्ट्रामध्ये अरुण पाटील.
ओके.
अरुण पाटील यांनी मसूरची सुरुवात खास ट्रकवाल्यांसाठी केलेली, पण त्याचं रूपांतर परत मसूरची भाजी सगळ्यांना आवडायला लागली आणि त्यानंतर प्रत्येकजण मसूर प्रेमी झालं आणि त्यानंतर प्रत्येक मसूर एवढा फेमस झाला आणि त्याचं श्रेय अरुण पाटलांना जातं आहे.
हम्म हम्म हम्म
आमचे वडील अरुण पाटलांच्या इथं होते आणि त्यानंतर वडिलांच्या आम्ही शिकलेलो आहे.
हां ओके.
संध्याकाळी सात वाजल्यापासून अकरा वाजतापर्यंत चालू असतं.
सकाळी
सकाळी पण लवकरच चालू करणार आहे आम्ही, कस्टमरची मागणीच तेवढी असल्यामुळं सकाळी पण चालू करणार आहे.
ओके. मित्रांनो, यश हॉटेलमध्ये आलेलो आहे आणि सुप्रसिद्ध कामेरीचा अख्खा मसूर माझ्या समोर आलेला आहे. बघू शकता क्वांटिटी केवढी आहे, क्वांटिटी आणि क्वालिटी आता खाल्ल्यावर कळणार आहे, पण क्वांटिटी तर भरपूरच आहे. या ठिकाणी मोठ्या आकाराची रोटी पण मिळते फक्त पंधरा रुपयाला आणि हे सुद्धा रेट एकदम रिझनेबल त्यांनी ठेवलेले आहेत. बघा, अख्खा मसूर फुल आहे तो फक्त शंभर रुपयाला ठेवलेला आहे. तिखट पाहिजे असेल तर एकशे दहा रुपयाला. मिरची मिरची फ्राय म्हणून एक त्यांनी व्हरायटी ठेवली आहे, ती पण एकशे दहा रुपयाला आहे. लसूणवाला एकशे दहा रुपयाला आहे. अख्खा मसूर हा पाय तो सत्तर रुपयाला आहे आणि फुल जिरा राईस सत्तर रुपयाला, हा पन्नास रुपयाला आहे. तंदूर रोटी पंधरा रुपयाला, मोठ्या आकाराची रोटी आहे. खरंच खूप मस्त आहे. तुम्हाला स्वस्त आणि मस्त काय जेवायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी भेट देऊ शकताय. आपण आता टेस्ट करूया. मला जरा लसूणवाला स्पेशल वाटते म्हणून मी आज तोच खाणार आहे. ओके. या ठिकाणी बटर रोटी पण आहे पंचवीस रुपयाला आणि नॉर्मल रोटी आहे फक्त पंधरा रुपयाला. बघा, मोठ्या आकाराची रोटी आहे, एक खाल्ला म्हणजे पोटात गरगरीतच, असले मोठे आहे बघा. गरमागरम मसूर लसुणी मस्त आहे. लसणाचा स्वाद त्यामध्ये उतरला आहे. कांदा लिंबू बरोबर आहे, वरनं असा लिंबू पिळायचा मस्तपैकी. आहा, मस्त. दही वाटी पण आहे बघा, एवढ्या एवढं दही देतात स्पेशल. त्यांचा मिरचीवाला पण खाऊन बघा, थोडासा तिखट कसा लागतोय.
झणझणीत आहे आणि त्यामध्ये मिरचीचा एक स्वाद त्यामध्ये उतरलेला आहे. नक्की या ठिकाणी एकदा भेट द्या, ट्राय करून बघा.